हरतालिकाचा उपवास करत असलेल्या महिलांनी जाणून घ्या व्रताचे पंधरा नियम. हरतालिका व्रत हे दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयेला ठेवले जाते. विवाहित महिला आणि अविवाहित मुलीही हे व्रत करतात. धार्मिक मान्यतेनुसार विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सौभाग्यासाठी हे व्रत करतात, तर अविवाहित महिलांना या व्रताच्या पुण्यपूर्ण फळातून एक चांगला जीवनसाथी मिळतो. तसेच या व्रताचे पालन केल्याने चांगले संतान होण्याचे सुख प्राप्त होते आणि घरातील सुख समृद्धी वाढते. पौराणिक कथेनुसार हरतालिका हरत आणि अलिका अशा दोन शब्दांनी मिळून बनलेला शब्द आहे. हरत म्हणजे अपहरण आणि अली अलिकाचा अर्थ मैत्रीण असा होतो. असे मानले जाते की माता पार्वतीचे अपहरण करून त्यांना एका गुहेत लपवण्यात आले आणि तिथेच माता पार्वतीने भगवान शिव प्रभूंना प्राप्त करण्यासाठी हे व्रत करून तपश्चर्या केली. हरतालिका उपवासाचे महत्त्वपूर्ण जे दहा नियम आहेत ते तुम्हाला सांगते. एकदा हरतालिका व्रत पाळायला सुरुवात केली की ते आयुष्यभर पाळावे लागतात. तुम्ही आजारी पडल्यास तुमचा नवरा किंवा दुसरी स्त्री तुमच्या जागी हे व्रत करू शकते. हा होता नंबर एक. नंबर दोन, हरतालिका व्रत निर्जल करतात. कठोर नियम पालन करणारे या दिवशी पाणीही ग्रहण करत नाहीत. एकदा हे व्रत धरल्यावर व्रत सोडता येत नाही. दरवर्षी विधीपूर्वक व्रत करण्याचा नियम आहे. नंबर तीन, हरतालिकेच्या उपवासाचा त्रास होऊ नये म्हणून तुम्ही तुम्ही व्रताच्या दिवशी तुम्ही पपई, सफरचंद, डाळिंब, पेरू किंवा केळी इत्यादींचे सेवन करू शकता. नारळ पाणी, लिंबू पाणी, हंगामी रस, डाळिंबाचा रस आणि उपवासात प्यायल्या जाणाऱ्या इतर द्रव्यांचे सेवन करू शकता. बदाम, अक्रोड, पिस्ता, काजू आणि मनुका यांसारखे काही ड्रायफ्रूट्सचे सेवन देखील करू शकता, ज्यामुळे उपवासाच्या तुमच्या तब्येतीतील त्रास होणार नाही आणि आरोग्य चांगले राहील. नंबर चार, हरतालिकेच्या व्रताची सुरुवात शंकर पार्वतीच्या वाळूची मूर्ती तयार करून स्थापना करावी. शिवपार्वतीचे पूजेसाठी लागणारे सर्व साहित्य वापरून यथाविधी मनोभावे पूजा करावी. तसेच हरतालिकेची कथा ऐकावी किंवा वाचावी. नंबर पाच, हरतालिका तृतीयेच्या पूजेमध्ये देवी पार्वतीला काकडी, मक्याचे कणीस अर्पण करणे अनिवार्य आहे. हरतालिका पूजन परंपरेनुसार सकाळी तसेच प्रदोष काळात केली जाते. नंबर सात, महिलांनी रात्रभर जागरण करून भजन कीर्तन करावे आणि प्रहारानुसार वाळूच्या शिवलिंगाची पूजा करावी. दुसऱ्या दिवशी देवीच्या पूजा आरत्या आरतीचा उपवास काकडीने मोडला जातो. नंबर आठ, उपवास करताना हरतालिका व्रत कथा ऐकणे महत्त्वाचे आहे, अन्यथा उपवास अपूर्ण समजला जातो. नंबर नऊ, हा सोळा शृंगाराचा असा उत्सव असतो. या दिवशी महिलांनी सोळा शृंगार करूनच शिव पार्वतीची पूजा करावी. या भगवान शिव आणि माता पार्वती प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. नंबर दहा, पूजेसाठी भगवान शिव, माता पार्वती आणि भगवान गणेश यांच्या वाळूंची मूर्ती बनवून त्यांची पूजा केली जाते. या व्रतामध्ये प्रथम गणेशाची पूजा सुरू करावी मानली जाते की असे केल्याने तुमची पूजा कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होते आणि व्रत देखील पूर्ण होते. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांचे विधिवत विसर्जन न केल्यानंतर पारण केले जाते. नंबर अकरा, पूजेच्या वेळी सवाष्णींच्या सर्व वस्तू सवाष्णींच्या सगळ्या वस्तू देवी पार्वतीला अर्पण केल्या जातात. याशिवाय हरतालिका उपवासाच्या दिवशी काळे कपडे घालणे टाळावेत. शिवाय उपवासाच्या दिवशी झोपू नये. नंबर बारा, हरतालिकेचा उपवास त्याच दिवशी सोडला जात नाही. मान्यतांनुसार हा उपवास चोवीस तासांसाठी ठेवला जातो. धार्मिक मान्यतांनुसार एकदा हरतालिका व्रताचा संकल्प घेतला तर ते मध्येच सोडता येत नाही. हे व्रत आयुष्यभर पाळावे लागते. परंतु काही कारणास्तव तुम्हाला हे व्रत करता येत नसेल तर त्याचे उद्यापन करून हे व्रत कुटुंबातील दुसऱ्या स्त्रीकडे सोपवावे. यामुळे व्रत सुरू राहते अशी देखील मान्यता आहे. नंबर तेरा, हरतालिकेची पूजा अतिशय महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे या दिवशी ज्या महिलांनी मासिक पाळी आली असेल अशा महिलांनी पूजा करू नये. परंतु महिलांनी उपवास जरूर करावा आणि दुरूनच देवाची कथा ऐकावी, परंतु देवाला स्पर्श करू नये आणि ठरलेल्या वेळेनुसारच उपवास सोडावा. हरतालिकेचा चौदावा नियम आहे, हरतालिकेचे पारण हे दुसऱ्या दिवशी म्हणजेच चतुर्थी तिथीला म्हणजेच गणपती उत्सवाच्या पहिल्या दिवशी सूर्योदयानंतरच केले जाते. व्रत सोडण्यापूर्वी आंघोळ करून विधिवत शिव आणि पार्वतीची पूजा करावी. यानंतर पूजेच्या साहित्यासह मातीच्या शिवलिंगाचे विसर्जन करावे आणि प्रसाद खाल्ल्यानंतरच उपवास सोडावा. नंबर पंधरा, शास्त्रानुसार हरतालिका व्रताच्या वेळी व्रत करणाऱ्याने आपल्या रागावर नियंत्रण ठेवणे आणि स्वतःवर नियंत्रण ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. या दिवशी कोणत्याही प्रकारचे वाद घालू नका. तसेच व्रत पाळताना तुमचे मन शांत आणि प्रसन्न असावे. तर अशा प्रकारे हरतालिका व्रत सर्व विवाहित महिलांसाठी खूप खास आहे. प्रत्येक विवाहित स्त्री पती पतीच्या दीर्घायुष्यासाठी पाळते आणि त्यांच्या वैवाहिक जीवनात आनंदाची कामना करते.
या दिवशी देवी पार्वती आणि शिव यांची पूजा केल्याने अखंड सौभाग्याचे आशीर्वाद प्राप्त होतात. उपवास करणाऱ्या महिलांना वरील सर्व नियमांचे जरूर पालन करावे. तर तुम्हाला ही आजची महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. अधिक माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या नातेवाईकांना, मित्रमैत्रीण, परिवारांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांच्यासुद्धा उपयोगी पडेल. तर तुम्हाला येणाऱ्या हरतालिका आणि गणेश उत्सवांच्या खूप साऱ्या शुभेच्छा. थाटामाटात गणपती आपण आणणार आहोत, त्यांचं छानपैकी स्वागत करणार आहोत, त्यांची पूजा करणार आहोत. तर तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा गणेश उत्सवांच्या आणि हरतालिका देवीचा मनपूर्वक शुभेच्छा आणि भेटूयात पुन्हा नवीन माहितीसोबत. छान छान व्हिडिओ येणार आहे चॅनलवरती, त्यामुळे लगेच चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. चला तर भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चला बाय, धन्यवाद.